आ, येथे आर्यवर्त केमिकल्स या एम I D सीमधल्या एका कंपनीला आग लागलेली आहे. येथे तात्काळ सर्व यंत्रणा उपस्थित झालेली आहे. डिझास्टर मॅनेजमेंटची यंत्रणा असेल, अ, अग्निशमन यंत्रणा असेल, एम I D सीची यंत्रणा असेल, ह्या सर्व यंत्रणा येथे उपस्थित झालेल्या आहेत. अ, इथे फायर टेंडर्स उपस्थित झालेले आहेत एम I D सीकडून. जैन इरिगेशनची पण यामध्ये मदत घेण्यात येते. महानगरपालिकेचे, नशिराबादचे, नगर परिषदांचे, भुसावळकडून, जामनेरकडून, सगळीकडूनच फायर टेंडर्स आणि फोम टेंडर्स मागवण्यात आलेले आहेत. ते सर्व इथे पोहोचलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. लवकरच आग आटोक्यात येईल अशी अपेक्षा आहे. अ, येथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार.
ही आमची खूप जुनी कंपनी आहे ऑलरेडी
काय आग? हां.
काय नाव आहे कंपनी?
nineteen Aryavrat chemicals private limited.
तुमची स्वतःची?
हो, आमची स्वतःची नाही आहे सर,
हां.
हां हां, बरं बरं.
आम्ही एम्प्लॉई आहे सर इथे.
हां.
हो,
आग कशामुळे लागली काय?
नाही सर, एक्झॅक्टली.
कसली कंपनी, काय बनतं इथं?
इथे आमच्याकडे पेंट ड्रायर्स बनतात आणि स्टॅबिलायझर्स बनतात.
हां. अच्छा. हां, किती किती कर्मचारी होते आतमध्ये?
आतमध्ये आम्ही होते ती सहा सहा आठ आठच्या आसपास होते आणि स्टाफ मेंबर्स होते चार चार पाच लोक होते स्टाफचे.
सगळे बाहेर पडले सुरक्षित?
सगळे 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 एकही आतमध्ये नाही.
किती वाजता किती वाजता आग लागली?
एक्झॅक्टलीच नाही सांगता येणार, पण तरी सव अकरा सव्वा अकराच्या दरम्यान काहीतरी झालेली.
नाही, इथे केमिकल कंपनीला आग लागली तर दहा साडेदहाला, पण लवकरात लवकर फायरच्या गाड्याला महापालिका प्रशासन असेल, जैन ब्रदर्स असतील, भुसावळ नगर परिषद असेल, सर्वांनीच मदत केलेली आहे.
ग्रुपवर टाक.
आणि इथले उद्योजक असतील, इथे कलेक्टर साहेब स्वतः येऊन गेले, पोलीस प्रशासन हजर आहे आणि ह्या माध्यमातून इथल्या उद्योजकांनी सहकार्य केलं.
त्या सरपंचच्या ग्रुपवर टाक.
स्वतः कंपनीतले मॅनेजर, कर्मचारी लवकरात लवकर त्यांनी स्वतः मॅनेजर साहेबांनी स्वतः बाहेर त्यांना काढलं लवकर आणि मला वाटतं जीवितहानी झाली नाही या गोष्टीचं एक समाधान आहे.
आली गाडी. गाड्याचा खाली होताना जातोय जातोय. दहा गाड्या आहे तिथे ते.